एक लाखाची दारू पोलिसांनी केली नष्ट. जालना तालुका पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या चाळीस गुन्ह्यातील एक लाखांची जप्त दारू आज पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागानं नष्ट केली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर जवळपास एक लाखांची जप्त दारू नष्ट करण्यात आली आहे. जालना तालुका पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या चाळीस गुन्ह्यातील जप्त दारू पोलिसांनी नष्ट केली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर जवळपास एक लाखांची दारू जालन्यातील तालुका पोलिसांनी नष्ट केली आहे. तालुका पोलीस ठाण्यात जप्त असलेल्या तीस गुन्ह्यातील दारू न्यायालयाच्या परवानगीनं आणि दहा गुन्ह्यातील दारू उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या परवानगीनं जवळपास एक लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी नष्ट केलाय. पोलिसांनी आज तालुका पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये जेसीबीच्या सहाय्यानं गड्डा करून दारू नष्ट केली आहे. यावेळी राज्य उत्पादन शुल्क अधिकारी त्याचबरोबर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष साबळे व इतर उत्पादन शुल्क अधिकारी संजय ताकवले व इतर कर्मचारी अधिकारी यांची उपस्थिती होती.
अ, आज तालुका पोलीस स्टेशन जालना येथील अ, माननीय कोर्टाच्या परवानगीने तीस गुन्ह्यातील दारूचा मुद्देमाल, त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अ, यांच्या परवानगीने दहा असं एकूण चाळीस गुन्ह्यातील मुद्देमाल अ, हा नाश करण्यात आलेला आहे. सुमारे एक लाख रुपयाचा हा मुद्देमाल अ, राज्य उत्पादन शुल्क अ, निरीक्षक अ, श्री संजय ताकवाले यांच्या समक्ष, त्याचप्रमाणे दोन साक्षीदार आणि आम्ही अ, हा मुद्देमाल नष्ट केलेला आहे. याच्यामध्ये जे प्रोसिजर दिलेली आहे त्याप्रमाणे खड्डा खोदून आणि तो मुद्देमाल नष्ट करण्यात आला.